ठाणे महानगरपालिकेने सन 2024-25 या आर्थिक वर्षात 810 कोटी रुपये इतका विक्रमी मालमत्ता कर संकलित केलाय. 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता 850 कोटी रुपये एवढा मालमत्ता कर संकलनासाठी अर्थसंकल्पीय उद्दिष्ट देण्यात आलं होतं. या उद्दिष्टाच्या 95% एवढा मालमत्ता कर संकलित करण्यात महापालिकेस यश मिळाले. महापालिकेच्या उत्पन्नाचा मालमत्ता कर हा महत्त्वाचा स्रोत असल्यानं मालमत्ता कर विभागानं कर संकलनास वर्षभर विशेष प्रयत्न केले. यामध्ये मालमत्ता कराची देयकं करदात्यांना आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस ऑनलाईन लिंकच्या माध्यमातून देण्यात आली. मालमत्ता कराची देयकं प्रत्यक्ष प्रिंट करून करदात्यांना तात्काळ देण्यात आली. मालमत्ता कर जमा करण्यासाठी ऑनलाईन पद्धत उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसंच महापालिकेच्या 21 संकलन केंद्रांपैकी कोणत्याही संकलन केंद्रावर हा कर भरण्याची मुभा करदात्यांना देण्यात आली आहे. तसंच संकलन केंद्रावर धनादेश, धनाकर्ष, ATM, debit card, credit कार्डद्वारे कर भरण्याचा पर्यायही उपलब्ध करून देण्यात आलाय. करदात्यांना सुट्टीच्या दिवशी कर भरणं सोयीस्कर होण्यासाठी जानेवारी ते मार्च 2025 दरम्यान सर्व शनिवार आणि रविवार तसंच सार्वजनिक सुट्ट्यांच्या दिवशी करसंकलन केंद्र सुरू ठेवण्यात आले आहेत. मालमत्ता कर भरण्यासाठी करदात्यांना रिक्षाच्या माध्यमातून जाहीर आवाहनही करण्यात आलं. गृहनिर्माण संस्थेच्या संस्थांना कर भरणं सोयीस्कर होण्यासाठी गृहनिर्माण संस्थेत मोबाईल व्हॅनच्या माध्यमातून शिबिरांचं नियोजन केलं. मालमत्ता कर भरण्यास करदात्यांना SMSद्वारे स्मरण देण्यात आलं. तसंच ज्या करदात्यांनी विहित मुदतीत कर भरला नाही अशा करदात्यांच्या मालमत्तेवर वॉरंट बजावून जप्ती, सेवा खंडित आणि इतर कारवाई देखील करण्यात आली. मालमत्ता कर वसुलीबाबत पालिका आयुक्त सौरभ राव यांनी वरिष्ठ स्तरावर नियमित आढावा घेऊन मार्गदर्शन केलं. प्रभाग स्तरावरील उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, कर निरीक्षक, वसुली लिपिक आणि सर्व कर्मचाऱ्यांनी मालमत्ता कर संकलनाकरिता अथक प्रयत्न केले. मालमत्ता कराच्या प्रभावी वसुलीसाठी समाज माध्यम, प्रसार माध्यमांचाही उपयोग झाल्याची माहिती उपायुक्त जी. जी. गोदेपुरे यांनी दिली. 2023-24 या आर्थिक वर्षामध्ये 702 कोटी रुपये एवढ्या मालमत्ता कराचं संकलन झालं होतं. मागील वर्षाच्या तुलनेत ठाणे महापालिकेनं 108 कोटी रुपये इतका अधिक मालमत्ता कर वसूल केलाय.
ठाण्यात ज्या इमारतींचा पुनर्विकास बिल्डरला करावासा वाटतो आणि तो पुनर्विकासासाठी ज्या इमारतीवर बोट ठेवतो त्या इमारतीच्या पुनर्विकासाकरिता ठाणे महापालिका संबंधित बिल्डरला मदत करते असा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी ठाण्यात पत्रकारांशी बोलताना केला आहे. कोपरी कॉलनीमधील इमारत क्रमांक 16 ही अतिधोकादायक झाल्याचं सांगत पालिकेनं ही इमारत जमीनदोस्त केली आहे. यामुळे येथील रहिवासी बेघर झाले असून याबाबत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मंगळवारी ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. या चर्चेनंतर दमानिया यांनी पत्रकारांशीही संवाद साधला. कोपरी कॉलनीमधील 16 क्रमांकाच्या इमारतीत एकूण 36 रहिवासी होते. त्यापैकी 17 जण बिल्डर विरोधात लढत होते. त्यांना बेघर करण्यात आलं तर 19 जण बिल्डर सोबत होते. त्यांना बिल्डरनं गेले 5 महिने भाडं दिलं नाही. ही बाब आयुक्त राव यांच्या निदर्शनास आणून देत बेघर झालेल्या लोकांच्या राहण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली. ही मागणी त्यांनी मान्य केल्याचंही दमानिया यांनी सांगितलं. नियमानुसार C1 म्हणजेच अतिधोकादायक श्रेणीमध्ये इमारत असेल तर इमारत पाडून पुनर्विकास करण्यात हरकत नाही. परंतु ठाण्यात ज्या इमारतींचा पुनर्विकास बिल्डरला करावासा वाटतो आणि तो पुनर्विकासासाठी ज्या इमारतीवर बोट ठेवतो त्या इमारतीच्या पुनर्विकासाकरिता ठाणे महापालिका संबंधित बिल्डरला मदत करते असा गंभीर आरोप करत असाच प्रकार कोपरी कॉलनीतील 16 क्रमांकाच्या इमारतीच्या बाबतीत घडला असल्याचंही त्यांनी सांगितलं. बिल्डरनं 14 आणि 15 क्रमांकाच्या इमारतीचा पुनर्विकास केल्यानंतर त्यांनी 16 क्रमांकाच्या इमारतीचा पुनर्विकास करायचं ठरवताच ती इमारत C1 श्रेणीमध्ये दाखवण्यात आली. 2023च्या अहवालानुसार ही इमारत C2B या श्रेणीमध्ये होती असा आरोपही त्यांनी केलाय.
घरी आले आणि त्यांनी त्यांची पूर्ण जी कहाणी होती ती सांगितली. कोर्टच्या ज्या ऑर्डर्स होत्या त्या देखील मी बघितल्या आणि त्यानंतर मी सौरभ राव जे ठाणे म्युनिसिपल कमिशनर आहेत त्यांच्याशी माझी चर्चा झाली. तर आत्ता 4:30 वाजता माझी त्यांच्याबरोबर मीटिंग आहे. आत्ताच्या घटकेला जे माझ्या मागे बिल्डिंग आहे त्या अशा अनेक, म्हणजे हे मोडस ऑपरेंडी झालं आहे ठाण्यामध्ये की बिल्डिंगना C1 कॅटेगरीमध्ये डिक्लेअर करायचं आणि ते सगळेचे सगळे बिल्डर्स यांचं TMCशी असलेलं इतकं उत्तम गणित आहे की आज आपण बघताय माझ्या मागे असलेली ही सगळी लोकं बेघर झालेली आहेत, त्यांचं बिल्डिंग असं तोडून टाकण्यात आलेलं आहे आणि आत्ताच्या घटकेला ना त्यांना जो बिल्डर आहे त्याच्या याच्या बाजूची 2 बिल्डिंग्स मी तर आपल्याला विनंती करते ती सुद्धा फुटेज तुम्ही तुमच्या चॅनल्सवर दाखवा. त्याच्यापैकी एक बिल्डिंगमध्ये 7 माळ्यांची त्यांच्याकडे OC आहे, वरचे सगळे अनधिकृत आहेत. त्याच्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये पहिल्या 8 माळ्यांचा त्यांच्याकडे CC आहे, वरचा 9वा मजला आता पुन्हा विदाऊट CC त्यांनी उभा केला आहे. TMCला हे दिसत नाही आणि ही गत खूप बिल्डिंग्सची आहे. आणि मग शेवटी कोर्टाकडनं जेव्हा ऑर्डर्स येतात की हे बिल्डिंग तोडून टाका, असं जे काम होतंय, TMCचा जो अंधाधुंद कारभार चाललाय तो कुणामुळे चाललाय, त्याच्यात ह्या सगळ्या राजकारण्यांचे काय रोल आहेत हे खरंच मला बोलायला भाग पाडू नका. हे सगळं जे आहे ते थेर बंद झाले पाहिजेत आणि या बिल्डिंग नंबर 16चे आणि या बाजूचे 2 बिल्डिंगचे जे बिल्डर आहेत त्यांना मी ताकीद देते की आता हे थेर बास, आता लोकांसाठी लढायला आम्ही उभे राहू आणि हे तुमचे झालेले जे धंदे आहेत ते बंद पाडू.
सालाबादाप्रमाणे यंदाही धर्मवीर श्री आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं ठाणे पूर्व परिसरातील श्री संत तुकाराम महाराज मैदानावर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं श्री अंबेमा चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. या चैत्र नवरात्र उत्सवाच्या काल तिसऱ्या दिवशी गर्जा महाराष्ट्र माझा आपली मराठी परंपरा या गाण्यांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित भाविक भक्तांनीही मोठ्या उत्साहात सुरात सूर मिसळत गाणी गाणी. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली चैत्र नवरात्राच्या 9 दिवसात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यामध्ये दररोज महायज्ञासोबतच महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं असून देवीच्या दर्शनासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. तसंच महाप्रसादाचा आणि महाभंडाऱ्याचा देखील लाभ हजारो भक्तगण दररोज घेत आहेत. या कार्यक्रमाच्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांचे वडील संभाजी शिंदे, पत्नी लता शिंदे, बंधू माजी नगरसेवक प्रकाश शिंदे, माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे, ग्रामीण जिल्हा प्रमुख प्रकाश पाटील, माजी नगरसेवक मनोज शिंदे, प्रवक्ते राहुल लोंढे आणि परिवहन समिती माजी सभापती आणि शिवसेनेचे सचिव विलास जोशी, परिवहन सदस्य जयप्रकाश कोटवानी, राजस्थान प्रगती मंडळाचे अध्यक्ष राकेश मोदी तसंच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भाविकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी विलास जोशी आणि प्रकाश कोटवानी यांनी पत्रकारांशी बोलताना या नवरात्र उत्सवाविषयी अधिक माहिती दिली.
आम्ही हे सगळं आजमावतो आहेत, परंतु काही व्यक्ती ज्या अशा आहेत ना की या उत्सवाला संपूर्णपणे योगदान देणारे आहेत आणि देवीचा आशीर्वाद त्यांना लाभतो. त्यांची तब्येत बरी नव्हती कोटवाणी साहेबांची, पण बघा देवीच्या आशीर्वादाने ते आता रात्रंदिवस इथे मेहनत करतायत. हे सगळं पवित्र वातावरण आणि देवीचा आशीर्वाद आहे हो. श्रद्धा पाहिजे मनातनं, श्रद्धापूर्वक वातावरण असलं ना की हे सर्व लाभतं. आणि 9च्या 9 दिवस रामनवमीपर्यंत हे सगळं असंच चालतं. रामनवमीच्या दिवशी तिथे केवढा मोठा भंडारा बाहेर होतो, रोज तर इथे चालू आहेच, पण रामनवमीच्या दिवशी आणखी मोठा भंडारा. आणि मग जशी आगमनाची मिरवणूक अत्यंत शांत आणि अगदी ढोल ताशांच्या गजरामध्ये, परंतु अत्यंत शिस्तीने अशी जी आगमनाची मिरवणूक, तसेच विसर्जनाची मिरवणूक.
तलावपाळीवरती जाते. केवढे हजारो लोक त्याच्यात सामावलेले असतात. खूप छान वातावरण असतं. आम्हाला खूप बरं वाटतं. शुभेच्छा.
ठाणे महापालिकेला शहराच्या विकास आराखड्यातील विविध स्वरूपांच्या भांडवली कामांसाठी राज्य शासनानं बिनव्याजी 115 कोटींचं कर्ज मंजूर केल्यानं आर्थिक संकटात आलेल्या ठाणे महापालिकेला मोठा दिलासा मिळालाय. त्यातून आता ठेकेदारांची शिल्लक देणी आणि केलेल्या विकास कामांचा निधी दिला जाणार असल्याची माहिती पालिकेनं दिली आहे. ठाणे महापालिकेत मागील 2.5 वर्षांपासून राज्य शासनाकडून आलेल्या कोट्यावधींच्या निधीच्या माध्यमातून विकास कामं सुरू आहेत. त्यामध्ये 605 कोटींच्या रस्त्यांची कामं, 141 कोटींमधून ठाणे शहर सौंदर्यीकरणाची कामं, गटारं, पायवाटा, शौचालयं याशिवाय विविध विकास कामं केली जात आहेत. घोडबंदर भागातही विविध प्रकारची अनेक विकास कामं राज्य शासनाच्या निधीतून प्रस्तावित आहेत. पालिकेला आजही उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ बसवता येत नसल्याचं चित्र आहे. कर्मचाऱ्यांचा पगार, 7व्या वेतन आयोगातील फरकाची रक्कम, TMTला अनुदान आदींसह इतर कामांसाठी महापालिकेचं उत्पन्न खर्च होत आहे. यामध्ये 2023 अखेरपर्यंत ठेकेदारांची 110 कोटीहून अधिकची देयकं आजही पालिकेला द्यायची आहेत. देयकांची रक्कम मिळावी यासाठी ठेकेदार पालिकेत चपला झिजवत आहेत. ठाणे महापालिकेवर सध्या 65 कोटींच्या आसपास कर्ज आहे. त्यात आता नव्यानं 115 कोटींचं कर्ज पालिकेनं घेतले. हे कर्ज बिनव्याजी असून ते फेडण्यासाठी पालिकेला तब्बल 50 वर्षांची मुदत मिळाली आहे. राज्यात वीज वितरण कंपन्यांकडून वहन शुल्काच्या नावाखाली दररोज अंदाजे 30 कोटींची वसुली केली जात असल्याचा आरोप ठाणे स्मॉल स्केल इंडस्ट्रीज असोसिएशननं केला आहे. वहन शुल्क बेकायदेशीर असून राज्याबाहेर कुठेही ते आकारले जात नाही. तसंच वीज वितरण कंपनीकडून वहन शुल्काची माहितीही ताळेबंदामध्ये दाखवली जात नसल्याचा आरोप टीसानं केला आहे. राज्यभरात सुमारे 3.5 कोटी ग्राहक महावितरण कंपनीचे आहेत. सर्व नागरिकांच्या विद्युत देयकावर दर महिन्याला वीज वहन आकारणी केली जाते. हे वीज वहन आकार ग्राहकांच्या वीज वापरावर आहे, परंतु हे वीज वहन शुल्क आकारणी बेकायदेशीर असल्याचा आरोप Thane small scale industries association या संघटनेनं केला आहे. काल या संघटनेनं टीसा हाऊस येथे पत्रकार परिषद घेतली होती. या परिषदेस टीसाचे मानद महासचिव भावेश मारू, उपाध्यक्ष सुनील कुलकर्णी, कार्यकारी सचिव एकनाथ सोनवणे, टीसाचे विधितज्ञ समीर शिरोडकर, टीसाचे सदस्य तथा विद्युत विषयावरील तज्ज्ञ मंदार भट आणि भिवंडी विभागाचे चेअरमन निनाद जयवंत आदीही उपस्थित होते.
वीज कायदा 2003च्या धोरणाअंतर्गत ज्या ठिकाणी एखाद्या वीज वितरण कंपनीचा वीज पुरवठा होतो त्या भागात ग्राहकानं इतर वीज पुरवठादार कंपनीकडून वीज पुरवठा घेतल्यास त्यास वीज वितरण करण्यासाठी वीज वहन शुल्क आकारले जाते. परंतु ठाणे किंवा आसपासच्या भागात वीज कंपनीकडून थेट वीज वितरण होत असताना वहन शुल्क आकारलं जाते. 2017 नंतर वितरण कंपनीनं त्यांच्या ताळेबंदामध्ये वीज वहनाद्वारे किती शुल्क जमा झाला याबाबतची माहिती देण्यात दिली नाही. अंदाजे 30 कोटी रुपये दररोज वीज वहन या शुल्काद्वारे जमा होत असल्याचा आरोप मंदार भट यांनी केलाय. तसंच माहिती अधिकारामध्येही कोणतंही उत्तर नागरिकांना दिलं जात नाही असा आरोपही त्यांनी केलाय. या वाहन शुल्क विरोधात मुंबई उच्च न्यायालयात भट आणि भारतीय हॉटेल आणि रेस्टॉरंट असोसिएशन यांनी कायदेशीर लढाई सुरू केली आहे. ग्राहकांमध्ये याबाबत जागरूकता येणंही आवश्यक आहे, अन्यथा अशा प्रकारे कायदेशीर संस्थाच असे बेकायदेशीर वहन शुल्क वसुलीस पाठबळ देत राहणार का, असा प्रश्नही टीसा या संघटनेनं विचारलाय.